जसा मी करतोय तसंच निलेश सुद्धा करतात, हे आपण लक्षात ठेवा. आज त्यांना साथ देणं आणि या तरुण नेतृत्वाला पुढे नेणं ही आपली रहिमतपूर वासियांची जबाबदारी आहे असं मला तरी नक्की वाटतं. आणि त्याप्रमाणे आपण येणाऱ्या याच्यामध्ये भाजपला सगळ्यांनी ताकदीनं निवडून द्यावं ही विनंती करतो. लक्षात ठेवा, आपलं चिन्ह कमळ आहे, इतर ठिकाणी बघायचं नाही. आता घड्याळ बिड्याळाची वेळ काही चांगली नाही. आता सध्या राज्यात आणि देशात वेळ फक्त चांगली कमळाचीच आहे. बाकीच्यांना आपल्याशिवाय म्हणजे आपल्या बरोबर आल्याशिवाय त्यांचं काहीच होत नाही, हे सगळ्या राज्यांना बघितलेलं आहे. त्यामुळे आता इकडं तिकडं कुठं बघू नका. आणि शेवटी हातातलं घड्याळ वेगळं असतं आणि ते चिन्ह जे घड्याळ आहे ते वेगळं आहे, त्यामुळे त्याचा काय उपयोग नसतो. ते काही घड्याळ आपण गळ्यात अडकून फिरू शकत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे ते तसल्या गोष्टीकडे येण्याकरता सगळ्यांनी ताकदीनं भारतीय जनता पार्टीला निवडून द्यावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.